नमस्कार, मी प्रियंका, Classic Women's या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सर्व सोशल मीडियावर सध्या jimmychoo साड्यांचा धिंगाणा चालू आहे.
याच साडीला dreamy saree, farewellsaree, त्याचबरोबर टिश्यू ऑर्गेन्झा साडीही म्हटलं जातं.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदीच त्याच्या किमतीपासून ते ही साडी तुम्ही कशी सिलेक्ट करायची, ऑनलाईन घ्यायची की ऑफलाईन, ट्रान्सपरंट आहे का, कोणत्या कोणत्या कार्यक्रमासाठी ही साडी योग्य आहे, त्यात कलर कोणते, कशी सिलेक्ट करायची, याचं फॅब्रिक कसं ओळखायचं, या व अजून भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच मिळतील. प्राइस, तर या साडीची प्राइस अगदी 1100 पासून ते 5000 पर्यंत अवेलेबल आहे. फॅब्रिक कोणतं आहे, त्याचबरोबर हँडवर्क आहे की स्टोन वर्क आहे यावरही प्राइस डिपेंड आहे. त्याच्यामध्ये कडदाना वर्क आणि एम्ब्रॉयडरीच्या साड्या थोड्या कॉस्टली आहेत. आता ही साडी ऑनलाईन घ्यायची की ऑफलाईन? पर्सनली मी तुम्हाला सजेस्ट करेल की ही साडी तुम्ही ऑफलाईन घ्या. याचं कारण असं की आपल्याला ऑनलाईन ही साडी खूप फ्लोई वाटत आहे, बट आपण जेव्हा ऑफलाईन बघतोय तर त्याच्यामध्ये थोडा स्टिफनेस आहे आणि निर्याकडच्या साईडला थोडी फुगते पण आहे.
दुसरं
कारण म्हणजे कलर. ऑनलाईन आपल्याला मोबाईलमध्ये कलर खूप डार्क वाटतात आहे, बट ते ऑफलाईन थोडेसे लाईट आहेत, सॉफ्ट कलर आहे. तुम्हाला ऑफलाईन घेणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या विश्वासू एखाद्या ब्रँडकडून किंवा एखाद्या पेजकडून ती ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ट्रान्सपरंट आहे का ही साडी? तर हो, याचा ट्रान्सपरंटपणा नेटच्या साडीसारखा नाही, थोडासा ब्लर इफेक्ट देणारा याचा ट्रान्सपरंटपणा. जर तुम्ही या अगोदर ऑर्गेन्झा, नेट या साड्या वापरल्या असतील तर तुम्हाला ही साडी वापरायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
आहे.
या साडीसाठी तुम्ही सॅटिनचा पेटीकोट वापरू शकता. कोणत्या साडीवर आणि कोणत्या बॉडी टाईपनुसार कोणता पेटीकोट किंवा परकर योग्य आहे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. ही साडी नेमकी कोणत्या कार्यक्रमासाठी योग्य आहे? तर ही साडी आपल्याला यंग आणि थोडा पार्टीवेअर लुक देतोय, त्याच्यामुळे ही साडी तुम्ही partywear, farewell, engagement, reception यासारख्या कार्यक्रमासाठी अगदी परफेक्ट आहे. या साडीला शाईन असल्यामुळे रात्रीसाठी तुम्ही डार्क कलर निवडू शकता आणि दिवसाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही थोडे लाईट पेस्टल कलर निवडू शकता.
आहे.
ही साडी घेण्यापूर्वी काही ठराविक गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जसं की ही साडीची कॉस्ट सध्या सगळीकडे खूप वेगवेगळी आहे, कारण सध्या ही साडी खूप ट्रेंडिंग आहे.
शकता.
या साडीमध्ये जर तुम्हाला जास्त पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर ही साडी तुम्ही लाईफ लॉंगसाठी पार्टीवेअर साडी म्हणून वापरू शकता.
बट
याच्यावरती केलेलं काम, कडदाना वर्क किंवा ते काळं पडणार नाही याचीही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. जर ही साडी नसेल घ्यायची तर याच्यासारख्या भरपूर साड्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत, म्हणजेच याला पर्यायी साड्या कोणकोणत्या आहेत ते आपण बघूया. याला पर्यायी म्हणून तुम्ही विचित्रा सिल्क या फॅब्रिकची एक साडी अवेलेबल आहे, अगदी 1000 रुपयापासून त्याची प्राइस रेंज चालू आहे. साड्यांवरती स्टोन वर्क केलेलं तुम्हाला दिसेल, बट या साड्या मोस्टली जास्त डार्क कलरमध्ये अवेलेबल. सेकंड आहे मेटॅलिक साडी, तुम्ही याच्याऐवजी वापरू शकता. मेटॅलिक साडीची अगदी किंमत 1000 रुपये. याचबरोबर satin, soft organza, Swarovski diamond work केलेल्या जॉर्जेट किंवा शिफॉनच्या साड्याही तुम्हाला खूप छान रिच आणि पार्टीवेअर लुक देतील.
jimmychu साड्यांवरती तुम्ही कोणत्या प्रकारची ज्वेलरी वेअर करू शकता. साडीला स्वतःची थोडीशी शाईन आहे, त्याचबरोबर याच्यावरती जर वर्कचं काम केलेलं असेल तर तुम्ही त्या वर्कनुसार ज्वेलरी डिसाईड करू शकता. इझी ऑप्शनमध्ये तुम्ही याच्यामध्ये डायमंड, त्याचबरोबर स्टोन वर्क केलेली ज्वेलरी, पर्लची ज्वेलरी, विविध स्टोनच्या असणाऱ्या ज्वेलरीही तुम्ही यावर वेअर करू शकता, त्याही खूप छान जर या साडीवरील ब्लाऊज तुमचा खूप हेवी वर्क केलेला असेल तर तुम्ही विदाऊट ज्वेलरी ह्या ऑप्शनही घेऊ शकता.
बट पण दिसतात.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण यावरील ब्लाऊजच्या डिझाईन्स बघणार आहोत. त्याचबरोबर अजून कोणत्या साडीची तुम्हाला माहिती हवी आहे हेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.